श्रोते हो, आजच्या kridavishwa या कार्यक्रमात राज्यभरातील विविध खेळांच्या रम्य आठवणींबद्दल जाणून घेणार आहोत मुंबईचे माजी नगरपाल आणि विविध क्रीडा संघटनांचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या डॉक्टर jagannathrao hegde यांच्याकडून. त्याचबरोबर नागपूरच्या दिव्या देशमुख हिने नुकतीच महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेला गवसणी घातली. तिच्या एकूण प्रवासाविषयी माहिती देत आहेत महाराष्ट्राचे पहिले ग्रँडमास्टर praveen thipse.
श्रोतेहो नमस्कार. आकाशवाणीच्या kridavishwa कार्यक्रमात मी तुषार वैती आपलं मनापासून स्वागत करतो. श्रोतेहो, आजच्या kridavishwa या कार्यक्रमात आपण संवाद साधणार आहोत तो मुंबईचे माजी नगरपाल तसंच विविध क्रीडा संघटनांवर कार्यरत असणाऱ्या डॉक्टर jagannathrao hegde यांच्याशी. डॉक्टर jagannathrao hegde sir हे गेली पाच ते सहा दशकं कॅरम म्हणा, बुद्धिबळ म्हणा, बॉडी बिल्डिंग म्हणा अशा अनेक खेळांशी संलग्न आहेत. गेली अनेक वर्ष त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्रातील खेळ जवळून अनुभवला आहे. अनेक खेळाडूंना त्यांनी घडवलेलं आहे. त्यांची कॅरम स्पर्धा पाच सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. डॉक्टर jagannathrao hegde sir, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. वैती साहेब, मला मुद्दाम तुम्हाला सांगावंसं वाटतं, दरवर्षी आमच्या वाढदिवसाला सात जूनला आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये स्पोर्ट्सचे कार्यक्रम आखतो. विशेषतः कॅरम म्हणा किंवा चेस म्हणा, हे कार्यक्रम नेहमी असतात. आणि त्याचबरोबर मुंबईतली सगळी मोठमोठी जी हॉस्पिटल्स आहेत, मग ती गव्हर्नमेंटची असतील किंवा प्रायव्हेट असतील, विशेषतः के एम हॉस्पिटलपासनं, जे जे हॉस्पिटलपासनं, सायन हॉस्पिटलपासनं ही सगळी हॉस्पिटल्स आहेत, या ज्यांच्याबरोबर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आणि चुरशीची अशा कळलं की क्रिकेटच्या स्पर्धा आम्ही घेतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की बहुतेक सगळ्या ज्या मोठमोठे जे कॉलेजेस आणि हॉस्पिटल ते यात भाग घेतात. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की इवन बरेचसे मोठमोठे डॉक्टर्स जे आहेत, जे कन्सल्टंट वगैरे आहेत, ते सुद्धा हॉस्पिटलच्या वतीने ते भाग घेतात. आणि त्यामुळे आणि त्यांच्या प्रॅक्टिसमुळे आणि त्यांच्या रेग्युलरिटीमुळे या डॉक्टर्सच्या जो जे सामने असतात अत्यंत चुरशीचे होतात आणि दहा ते बारा पंधरा दिवस हे सामने चालतात. आणि गेली चार वर्ष सतत लक्षात मी हे सामने चालवलेले आहेत आणि ह्याचा मला अभिमान वाटतो. आणि मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की यातूनसुद्धा बरेचसे चांगले चांगले खेळाडू जे आहेत ते बाहेर पडत आहेत, कारण या सामन्यांच्या आधी, कारण याचे बक्षिसं भरपूर असल्याकारणानं तिथले स्पर्धकसुद्धा चुरशीनं भाग घेतात आणि इंटरेस्ट घेऊन खेळतात, जास्तीत जास्त प्रयत्नसुद्धा करतात. आणि एवढ्या करता मला सांगावंसं वाटतं, आत्तापर्यंत या लोकांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न करून दाखवले आहेत, त्याचा मला अभिमान वाटतो.
सर, तुम्ही बॉडी बिल्डिंग, कॅरम, बुद्धिबळ अशा अनेक संघटनांवर कार्यरत होतात. तो खेळांशी संबंध तुमचा कधी आला आणि कशी सुरुवात झाली तुमची?
ज्यावेळेला मी मेडिकल कॉलेज जॉईन केलं आणि त्यावेळेला आमचे लीलाधर चव्हाण जे आहेत, आधीपासून त्यांचा परिचय होता. आयडियल स्पोर्ट्स अकॅडमीचे सर्वेन सर्वे जे आहेत ते लीलाधर चव्हाण, त्यांचा आणि लक्षात ठेवा माझा जुना परिचय पहिल्यांदा.
की ज्या वेळेला ते चिंचपोकळीला त्यांचं लहानसं त्यांचं स्पोर्ट्स क्लब त्यांचा होता आणि त्यावेळेला ते माझ्याकडे यायचे आणि ते मला सांगायचे की डॉक्टर साहेब तुम्ही आम्हाला मदत कराल का? म्हटलं काय करायचं आहे, आमचे मग घरचे सामने होतात खो खोचे आणि विशेषतः कळलं की नाही कॅरमचे वगैरे सामने होत असतात आणि इव्हन चेसचे सुद्धा. त्याला जर तुम्ही आपण मदत केली, कारण आमचा भाग अत्यंत गरीब आहे, गरीब लोकं सगळे आहेत, तर तुम्ही मदत केली तर आम्ही लक्षात स्पर्धा वगैरे घेऊ शकू, जेणेकरून आमच्या मुलांमध्ये मुलं चांगली आहेत लक्षात ठेवा, त्यांना आपण ट्रेनिंग दिलं तर चांगले खेळाडू पोचतील आणि तीही ह्याच्याकरता तुमची आम्हाला गरज आहे. म्हटलं जरूर आमच्या हातून जर चांगलं काही होत असेल आणि समाजाची जर उपयोगी पडत असेल तर चांगलं काम करावं, कारण आपल्या कामगार विभागातूनच स्पोर्ट्सचे खेळाडू तयार होतील ह्याची मला खात्री आहे. कारण त्यांच्यामध्ये जिद्द असते आणि त्यांना वाटतं काहीतरी, त्याच्या अडचणीमुळे त्यांना वाटतं की आपण या अडचणीवरती मात करून पुढे गेलं पाहिजे आणि त्यांनी मला ते करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी माझा कॉन्फिडन्स वाढलेला आहे हे मला सांगायला अभिमान वाटतो.
सर, तुम्ही सध्या वयाचे ऐंशी पार केले, ब्याऐंशी वय तुमचं आहे. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकापासून तुम्ही सुरुवात केली, गेली पाच ते सहा दशकं तुम्ही कार्यरत आहात. तर हे सर्व करताना म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची प्रॅक्टिस करत होतात, सगळं करत होतात आणि खेळांवर सुद्धा तुम्ही लक्ष देत होतात, तर हे सर्व करताना काय अडचणी जाणवत होत्या खेळांच्या बाबतीत?
वैद्य साहेब, मला मुद्दाम तुम्हाला सांगावंसं वाटतं एक गोष्ट की त्यावेळेचा काळ जो होता ना, त्यावेळेला लक्षात ठेवा एवढे गेम्स एवढे पॉप्युलर नव्हते. विशेषतः या कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत ते लक्षात ठेवा त्यांना ते घेत नव्हते. ते गरीब मुलं जाणार कुठे? आणि एक गोष्ट असते, अर्धपोटी लक्षात ठेवा, काम करता येत नाही, कुठल्या स्पर्धेत जाता येत नाही किंवा खेळ करता येत नाही, त्याला मनच लागणार नाही ना, कारण घरची लोकं जे आहेत, आई वडील जे आहेत, त्या मुलांना गप्प बसू देणार नाहीत, रिकामं लक्षात ठेवा, नुसतं खेळत राहा म्हटलं तर. आणि त्यामुळे त्यांच्या अडचणी एवढ्या होत्या, नोकऱ्या मिळत नव्हत्या, विशेषतः शाळेतून त्यांना उत्तेजन मिळत नव्हतं. कारण लक्षात ठेवा, खेळायचं म्हटलं ती खर्च येतोच, लक्षात प्रत्येक गोष्टीला खर्च येतो. आणि त्यामुळे मी ठरवलं की ह्या मुलांना जर मदत केली तर ह्या ज्या स्पर्धा ज्या वगैरे ज्या आहेत ते आपल्या या कामगार भागामध्ये होऊ शकतील आणि चांगले खेळाडू निपजतील. आणि त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल लक्षात ठेवा, बॉडी बिल्डिंग स्पर्धासुद्धा त्यावेळेला जास्त होत नव्हत्या. दर पंधरा दिवसाला, दर महिन्याला प्रत्येक भागामध्ये, मग ते भायखळा श्री असेल, लालबाग श्री असेल, काळाचौकी श्री असेल, अशा रीतीच्या स्पर्धा भरायला सुरुवात केल्या की जेणेकरून तेव्हा त्याच्यामध्ये उत्साह निर्माण झाला. ती मुलं लक्षात ठेवा, व्यायाम त्यांना म्हणायचं मी नुसतं लक्षात ठेवा का उपयोग नाही कॉम्पिटिशन भाग घेऊन, तुम्हाला लक्षात व्यायामशाळेमध्ये गेलं पाहिजे, आपली बॉडी तयार केली पाहिजे. नुसतं तुम्ही प्रोटीन घेत बसलात, नुसतं ॲडव्हर्टाइजमेंट बघून त्याला काय अर्थ नाही लक्षात ठेवा. तुम्ही लक्षात बेसिक सुरू करा, व्यायामशाळा जॉईन करा, जे कुस्तीपटांकडे त्याच्याकडे जाऊन ॲडवाईस घ्या, तेव्हा तुम्ही सुधराल. आणि अशा प्रकारे या ज्या व्यायामशाळा ज्या ज्या इकडच्या सगळं बसलेल्या आहेत, लालबाग म्हणा, काळचौकी, या सगळ्यात वेगवेगळ्या व्यायामशाळा, माहीम वरस याच्यामध्ये चांगल्या चांगल्या व्यायामशाळा तयार झाल्या आहेत. आणि आता बघतायत आपण तिकडे ज्या या मोठमोठ्या स्पर्धा होत आहेत त्या स्पर्धामध्ये या सगळ्या ज्या व्यायामशाळा ज्या आहेत त्याच्याकडे भाग घ्यायला लागले आहेत, ज्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
म्हणजे सर, तुम्ही अनेक पिढ्या घडवण्याचं काम तुम्ही केलं.
सर, आताच तुम्ही नोकऱ्यांचा विषय काढलात, तर सर नोकऱ्या मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केलेत खेळाडूंना नोकऱ्या मिळवून देण्यासाठी, तर त्याविषयी काय सांगाल?
एक एक लक्षात मी सुरू केलं की आपला कामगार विभाग जो आहे तो नोकऱ्या देऊ शकत नाही, म्हणून लक्षात ठेवा, जे कंपनीचे लोक जे आहेत, जे कंपनीचे अधिकारी वर्ग जे आहेत, जे माझ्याकडे पेशंट म्हणून येतात, जे माझ्या ओळखीचं सुरू झाले, तुफान आमच्या गर्दी असल्याकारणानं ओळखी सगळ्या ठिकाणी सुरू झाल्या आणि प्रत्येकजण लक्षात ठेवा मला भेटायला लागले, मी त्याचा फायदा घेतला. आणि जिकडे इकडे लक्षात ठेवा असे जे लोक येतात ज्यांना कंपनीमध्ये ओळखी आहेत, ते स्वतः अधिकारी आहेत, ते नोकऱ्या देऊ शकतात आणि जे आपल्या लोकांना देऊ शकतात अशा लोकांना आपण हळूहळू नोकऱ्या सुरू केल्या.
नक्कीच सर, तुम्ही एक म्हणजे चांगला पायंडा पाडलात खेळाडूंना नोकऱ्या देण्याचा. सर, तुम्ही खेळ जवळून अनुभवलेला आहे. पूर्वीच्या काळी जसा खेळ खेळला जायचा आणि आता अनेक खेळांमध्ये बदल होत गेले, म्हणजे कितपत चांगलं आहे ते बदल?
पती साहेब, मला थोडंसं वाईटसं वाटतं, पण लक्षात ठेवा, पूर्वी जी मुलं जी खेळायची ना ती आपुलकीने खेळायची, त्यात काय ते प्रावीण्य मिळवून खेळायची आणि एवढं त्याला वेळ होता, वेळ मिळायचा. आता लक्षात ठेवा, मुलं जी आहेत ते स्वतःच्या चिंतेमध्ये असतात, स्वतःच्या अडचणीमध्ये असतात, त्या मुलांना वेळ मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही त्यांना, जिथे लक्ष नसल्याकारणानं, अभ्यासाकडे लक्ष नसल्याकारणानं. कारण लक्षात ठेवा, नोकरी ज्यांना पुढे जायला मिळत लक्षात ठेवा, प्रॅक्टिसशिवाय लक्षात ठेवा तुम्ही एका दिवसामध्ये कोणी चॅम्पियन होऊ शकत नाही.
बरोबर, प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट.
आणि लोकांना वाटतं काही शॉर्ट ह्याच्यानं काही होऊ शकतो, असं काही होत नाही लक्षात ठेवा. दिवसातले काही तास स्पोर्ट्समध्ये घालवले नाहीत होणं शक्य नाही. आणि आजकाल लक्षात ठेवा, आईवडीलसुद्धा तेवढा इंटरेस्ट ते घेऊ शकत नाहीत, कारण प्रत्येक गोष्ट महागलेले आहेत. त्यांना लक्षात ठेवा, दररोज नेहमीचा संसार जो आहे, तर नेहमीची जे महिन्याची वाटचाल जी आहे ती करणं मग जड जातं. आणि त्यामुळे असं वाटतं मला की पहिली पिढी ही दहा पंधरा वीस वर्षापूर्वी आणि आता फरक पडत चालला आहे. ऑफकोर्स वेगळे लक्षात नवीन नवीन आता हे होत चालले आहेत, हा स्पर्धात्मक ह्याच्यामुळे कळलं की नाही फास्ट चालल्या असल्यामुळे लक्षात ठेवा चालून जातो.
स्पर्धात्मक युग आलेलं आहे.
आणि लक्षात ठेवा मुलंसुद्धा वाढलेली आहेत आणि आता लक्षात ठेवा नोकऱ्या बिकऱ्या थोडं मिळायला सुरू झाल्यामुळे आता आणि त्यात नावसं येत चाललं आहे, पॉप्युलॅरिटी वाढते आणि त्यामुळे हळूहळू आता वाढते लक्षात ठेवा. प्रत्येक खेळामध्ये आता हुतुतू कुठल्या कुठे जाऊन पोचला, देश परदेशात जाऊन पोचला आणि लाखो करोड रुपयामध्ये जाऊन पोचला आता.
बरोबर
तर तरीसुद्धा लक्षात ठेवा, मला अजूनसुद्धा वाटतं की पूर्वीची मुलं आणि आताची मुलं त्यात पुष्कळ फरक पडत चालला आहे. आणि एकदम शॉर्ट त्यांना, शॉर्ट नाही फास्ट त्यांना प्रत्येक गोष्ट ते शक्य नाही लक्षात ठेवा. वर्षानुवर्षाला लागतात. हे जुने जे खेळाडू जे आपले जे आहेत, एक एक खेळाडू जे होते ते त्यांचं हेच वेगळं लक्षात ठेवा.
बरोबर. पूर्वीच्या खेळाडूंमध्ये जे तंत्र म्हणा किंवा कौशल्य म्हणा की ते
तंत्र तंत्र होतं ते वेगळंच लक्षात ठेवा, वेगळंच होतं लक्षात ठेवा. जे रिअल चॅम्पियनशिप करायचे ते, आणि त्या लक्षात त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एवढं त्यांचं होतं की मला जिंकायचंच आहे, मला कुठल्याही मी आलं पाहिजे, त्याशिवाय माझं नाव आल्याशिवाय माझं होणार नाही, मला माझे आईवडील मला हे करणार नाहीत, अशा प्रकारे एक धमकी होती, भीती होती. आता सर अशा आईवडिलांचा वेळ मिळत नाही, काय करणार तुम्ही काय, त्यांना इंटरेस्ट राहिला नाही त्यांना, तुम्ही खेळा न खेळा काही त्यांना फरक पडत नाही.
बरोबर
पण पूर्वी असं नव्हतं, ते आईवडील लक्षात त्या मुलांना घेऊन यायचे येऊन क्लबमध्ये सुद्धा घेऊन यायचे त्यांना, साहेब आम्ही मुलांना काय केलं पाहिजे, अजून डाएट काय केलं पाहिजे, काय काय ट्रेनिंग घ्यायची अवस्था आहे का, आमची परिस्थिती एवढी नाही आहे तरी पण आम्ही खर्च करू शकतो, शक्य मदत करू, अशा प्रकारे महत्त्व विचारायचे लक्षात ठेवा. आता ते पुष्कळ कमी झालं आहे, पण तरीसुद्धा मी सांगेन मुलं जी आहेत प्रयत्न करतायत आपल्या इंडियन्स याच्यामध्ये लक्षात ठेवा, नको एवढी प्रगती आहे लक्षात ठेवा, यात वाद नाही.
सर, जाता जाता शेवटचा प्रश्न असा विचारतोय की तुम्ही अनेक पिढ्या घडताना बघितल्यात, अनेक खेळाडू घडताना तुम्ही पाहिलेले आहेत, तर या खेळांमध्ये येणाऱ्या नवीन मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मुलांना फक्त एकच गोष्ट सांगेन की आपला हा अंतिम गोल जो आहे, आता क्रिकेटमध्ये मी बघतोय की कॉलेजमध्येच मला कळलं एक वेड आहे हिरो बनायचं, तर काही होणार नाही. तुम्हाला लक्षात ठेवा, नंतर नंतर त्यांना कळलं नाही, नर्वसनेस येतं त्याला. जर टीममध्ये जर घेतलं नाही त्यांना, प्रथम कॉलेज झालं, इंटर कॉलेजेट झालं, त्यानंतर आपण वेगळ्या स्पर्धा चालतात, त्या दुलीप करंडक असेल त्या वेगळ्या स्पर्धा चालतात, मिळत नाही लक्षात ठेवा त्यांना, कुठेच चान्स मिळत नाही त्यांना, त्याच्या टीम्ससुद्धा मिळत नाहीत इंटर कॉलेजेटमध्ये वगैरे म्हणा किंवा इंटर ह्याच्यामध्ये मिळत चान्स मिळत नाही, तर लक्षात त्यांना नर्वसनेस येतं. आणि एवढ्या मला तुम्हाला सांगायचं आहे की लक्षात धीर धरा, time is the only thing, पण लक्षात तुम्हाला प्रॅक्टिस पाहिजे, संयम बाळगा, कॉन्स्टंट ठेवा, हां योग्य संधी मिळणार लक्षात ठेवा, प्रत्येकाला मिळाली पण लक्षात सगळेच लक्षात तेंडुलकर बनू शकत नाहीत लक्षात ठेवा, सगळेच काही सुनील गावस्कर मिळत बनू शकत नाहीत, सगळेच काही गिल बनू शकत नाही लक्षात ठेवा.
आणि योग्य योग्य संधीची वाट पहा.
तुम्हाला स्वतःला प्रयत्न केले पाहिजेत, प्रयत्नांती परमेश्वर, एवढंच मी सांगू शकेन.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
श्रोते, आता वळणार आहोत तो या कार्यक्रमातल्या दुसऱ्या टप्प्याकडे. नागपूरच्या अवघ्या एकोणीस वर्षांच्या दिव्या देशमुख हिनं बुद्धिबळाच्या पटावर ऐतिहासिक कामगिरी करत महिला विश्वचषकाला गवसणी घातली. जॉर्जियाच्या बाटुमी इथं झालेल्या या स्पर्धेत दिव्या देशमुख हिनं भारताच्याच कोनेरू हम्पी हिचा टायब्रेकरमध्ये पराभव करत महिला विश्वचषकाचं जेतेपद पटकावलं. या स्पर्धेत दिव्या ही भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर ठरली, तसंच महाराष्ट्राची तेरावी ग्रँडमास्टर ठरण्याचा मान तिनं पटकावला. दिव्याच्या या कामगिरीविषयी तसंच तिच्या प्रवासाविषयी आपण आज संवाद साधणार आहोत तो महाराष्ट्राचे पहिले आणि देशाचे तिसरे ग्रँडमास्टर praveen thipse यांच्याशी. सर, मी पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारेन की नागपूरची दिव्या देशमुख महिला बुद्धिबळ विश्वचषकावर तिनं नाव कोरले. या स्पर्धेत अनेक दिग्गज खेळाडूंचा सहभाग असताना स्पर्धेच्या सुरुवातीलाच ती जगज्जेती होईल असं वाटलं होतं का?
महिलांची बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा यावर्षी जेव्हा बाटुमी जॉर्जिया इथे सुरू झाली त्यावेळी दिव्या देशमुख ही काही चॅम्पियन होईल असं वाटलं नव्हतं. खरं सांगायचं तर तसं अजिबातच वाटलं नव्हतं आणि कारणं त्याला अनेक आहेत. एकतर या स्पर्धेतला जो दर्जा आहे, या स्पर्धेतले जे खेळाडू एकाहून एक दिग्गज खेळाडू, तर जगज्जेता जू वेंजेन आणि जगातली सर्वात अधिक रेटिंग असलेली ॲक्टिव्ह खेळाडू हु यिफान या दोघी वगळता साऱ्याच्या साऱ्या आघाडीच्या जास्तीत जास्त रेटिंग असलेल्या खेळाडू या यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. कारण ही जी स्पर्धा आहे ही जागतिक वैयक्तिक विजेतेपद स्पर्धाच्या कॅन्डिडेटसाठी आपल्याला घेऊन जाते आणि त्यामुळे कॅन्डिडेट खेळून मग जगज्जेता होण्याचं ज्यांचं ज्यांचं स्वप्न आहे त्या सगळ्या खेळाडू याच्यामध्ये खेळत होते. दिव्याचं सीडिंग पंधरावं होतं, त्यामुळे या परिस्थितीमध्ये ती विजयी होईल असं खरोखरच वाटलं नव्हतं आणि त्यामुळेच तिने केलेला पराक्रम जो आहे तो असामान्य आहे, देदीप्यमान आहे असं मला वाटतं.
ठिपसे सर, तुम्ही दिव्याचा प्रवास एकदम जवळून अनुभवला आहे, काय सांगाल तिच्या एकूण प्रवासाविषयी?
दिव्या देशमुखचा आत्तापर्यंतचा बुद्धिबळातला प्रवास आपण जर बघितला तर त्यात अनेक गोष्टी सांगता येतील. वयाच्या लहानपणीच ती शिकली तरी देखील एक सुमारे अकरा बारा वर्षाची जेव्हा ज्यावेळी झाली त्यावेळीपासून तिचा प्रवास हा बघितला असं मला वाटतं. लहानपणी अगदी मला अनुभव नाही, परंतु अकरा बाराव्या वर्षी जेव्हा ती खेळायला लागली त्याच वेळी त्या खुल्या स्पर्धांमध्ये खेळत असे, म्हणजे केवळ महिलांच्या स्पर्धांमध्ये खेळत नसे. आणि खुल्या स्पर्धांमध्ये खेळत असतानाही आणि आपल्याहून कितीतरी चांगल्या म्हणजे ग्रँडमास्टर खेळाडूंबरोबर माझे स्वतः दोन वेळेला तिच्याबरोबर मॅच लागली होती. तर अशा वेळी म्हणजे आघाडीच्या खेळाडूंबरोबर तुम्ही जेव्हा खेळत असता त्यावेळी देखील ती त्याच आत्मविश्वासाने खेळते आणि कुठल्याही प्रकारे तिच्यावरती अशा प्रकारचा परिणाम किंवा दडपण असं येत नाही की आता मी या एवढ्या चांगल्या खेळाडूंबरोबर कसे काय खेळू शकते. तर कुठेतरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यातला एक जबरी आत्मविश्वास आहे, खूपच चांगला आत्मविश्वास तिच्याकडे. दुसरं म्हणजे की एक थोडंसं प्रेझेन्स ऑफ माइंड आपण ज्याला म्हणतो की तो खूप आहे. ज्या परिस्थितीमध्ये म्हणजे कुठल्याही क्रीडा प्रकारात आणि विशेषतः बुद्धिबळात अनसर्टन्टी जी असते की आत्ता पोझिशन चांगली आहे पण तीन मुने काय होईल सांगता येत नाही, तर अशा प्रकारची अनसर्टन्टी होते तर ॲडॅप्टेबिलिटी आपण म्हणतो, तर तिने खूपच चांगली ॲडॅप्टेबिलिटी दाखवली. त्यामुळे सुरुवातीलाच असं वाटायला लागलं की ही मुलगी बाबा नक्की पुढे येणार असं एक कुठेतरी वाटत होतं. अर्थात किती वर्ष लागतील, म्हणजे एकोणीसाव्या वर्षीच ही वर्ल्ड कप चॅम्पियन होईल आणि त्यानंतर वर्ल्ड चॅम्पियनशिप देखील पुढच्या वर्षी विसाव्या वर्षी खेळू शकेल, म्हणजे हिची एक शक्यता आहे. तर तसं वाटत नव्हतं, पण हिचा चांगली प्रगती आहे आणि कुठेतरी जुन्या खेळाडूंना मात करणारे खेळाडू तयार होईल असं दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस मध्येच वाटू लागलं होतं.
महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्याच दोन बुद्धिबळपटू एकमेकांसमोर उभे टाकल्या होत्या. कोनेरू हम्पी हिचा अनुभव जवळपास दिव्याच्या वयाच्या दुप्पट आहे, त्यामुळे दिव्या देशमुख ही कोनेरू हम्पीवर मात करेल असं वाटलं होतं का?
यावर्षीच्या बुद्धिबळ महिला विश्वचषक स्पर्धेची जेव्हा उपांत्य फेरी आली त्यावेळी खूप उत्सुकता उत्पन्न झाली होती, कारण दोन भारतीय खेळाडू दोन चिनी खेळाडूंबरोबर ठाकल्या होत्या आणि चिनी खेळाडूंचं जे सीडिंग आपण ज्याला म्हणतो मानांकन ते वरचं होतं आणि त्यांचा यापूर्वीचा प्रवास जरी बघितला तो खूपच मला वाटतं चांगला होता. कोनेरू हम्पी हिने पूर्वी सर्व प्रकारची रेकॉर्ड जी आहेत ती तिने मोडलेली होते, सर्व प्रकारचे विक्रम तिने केलेले आहेत आणि जुडित पोलगारचाही विक्रम तिने मोडलेला होता. परंतु कोनेरू हम्पीला देखील वर्ल्ड कपमध्ये दरवेळी ती फायनलला पोचतेच असं नाही, अंतिम फेरीमध्ये पोचायच्या आधी देखील कधी कधी ती बाद झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये बरेचदा असं वाटायचं की अरे दोन्ही खेळाडू, दोन्ही चायनीज खेळाडू, चिनी खेळाडू शेवटी पोचणार का फायनलला? आणि त्या परिस्थितीमध्ये या दोघी एकमेकींबरोबर खेळल्या. उपांत्य फेरीमध्ये दोघींनी फार सुंदर विजय मिळवला आणि त्या अंतिम फेरीमध्ये पोचल्या. अर्थात अंतिम फेरीमध्ये पोचल्या त्यावेळी देखील आपण जर स्पर्धेच्या तुलनात्मकदृष्ट्या स्पर्धेच्या किंवा आपण ज्याला स्ट्रेंथ म्हणतो तर स्पर्धेकडे बघितलं तर हम्पीचं सीडिंग हे चौथं होतं आणि दिव्याचं सीडिंग हे पंधरावं होतं. त्याचप्रमाणे हम्पी वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी भारतातली सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू ठरली आणि त्यानंतर ती अनेक वर्ष, वीस पंचवीस वर्ष ती सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे. तर कुठेतरी अशा या अनुभवी हम्पीबरोबर दिव्याचा पाड लागणार नाही असं वाटलं. दोघींनी अर्थात या स्पर्धेमध्ये पूर्वी दोन दोन चिनी खेळाडूंचा पराभव केला होता आणि त्यामुळे आपण कुठेतरी हम्पीचा तर आपल्याला कल्पनाच होती की ही खूप वरच्या स्थानाला जाऊ शकते, परंतु दिव्याबद्दल देखील वाटायला लागलं. तरी देखील एक अशीच कल्पना होती की हम्पी हम्पीचा जो अनुभव आहे तो कुठेतरी दिव्यावरती मात करू शकेल असंच एक मनात बहुतेक खेळाडूंच्या विचार होते. माझ्या मनातही तसाच विचार होता की दिव्या आता किती फाईट देते आपण म्हणू किंवा किती ती चांगल्या प्रकारे लढत लढते हे आता आपण बघूया. हाच विचार जास्ती म्हणजे प्रबळ विचार होता मनात.
अंतिम फेरीत हम्पीकडून नेमक्या कोणत्या चुका झाल्या आणि या चुकांचा फायदा उठवण्यात दिव्या कितपत यशस्वी ठरली?
एक महत्त्वाची गोष्ट हम्पी आणि दिव्या यांच्या वैयक्तिक जी अंतिम फेरीतली मॅच झाली तर कुठेतरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की हम्पीची सुरुवातीच्या भागातली ओपनिंगमधली तयारी चांगली नसते आणि दिव्या मात्र खूप चांगली तयारी करून देते. अर्थात त्या गोष्टींमुळे या मॅचचा निकाल लागला असं म्हणता येणार नाही. तर वेगवेगळ्या प्रकारच्या चुका दोघींकडूनही झाल्या आणि त्याच्यामध्ये हम्पीकडून ज्या चुका झाल्या त्याचा जर आपण आढावा घेतला तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हम्पीला आधी म्हणजे सुरुवातीचे जे क्लासिकल डाव झाले जे पूर्ण दीड तास आणि दोन दोन तास टोटल चार ते साडेचार तासाचे जे डाव झाले त्याला आपण क्लासिकल चेस म्हणतो, तर त्यामध्ये बरेचदा हम्पीला वाटायचे की आता काय ही पोझिशन चांगली आहे, सोप्या पद्धतीने बरोबरीमध्ये होईल. परंतु ज्या प्रकारे दिव्या काही ना काहीतरी म्हणजे योजना युक्त्या शोधून काढायची आणि एका ठिकाणी तर असं वाटत होतं की हम्पीला वाटलं की आता ही सहज ड्रॉ होणार, परंतु एका ठिकाणी तिला एकुलती एक चांगली मूव्ह शोधून काढायला लागली आणि ती चाल जर हम्पीला दिसली नसती तर त्यावेळी हम्पी हरू शकली असती. तर कुठेतरी आपण ज्याला म्हणतो इमॅजिनेशन जे आहे, तर दिव्याचं इमॅजिनेशन जे आहे तिचे त्याचा किंवा रिसॉर्सफुलनेस आपण ज्याला म्हणतो, तर या दोन गोष्टींचा आढावा घेण्यामध्ये हम्पी पूर्णपणे अयशस्वी ठरली. आणि दिसायला एखादी म्हणजे कंटाळवाणी जरी परिस्थिती असली तरी त्या कंटाळवाण्या परिस्थितीमध्ये जिंकायची संधी कशी शोधून काढता येईल किंवा आपल्या प्रतिस्पर्धी चुकण्यासाठी आपण काय केलं म्हणजे चुकण्याची शक्यता आहे, तर या गोष्टींचा आढावा हम्पी डाव चालू असताना घेऊ शकली नाही. तिला वाटलं की याच्यामध्ये आता काय होणार नाहीये, परंतु ते एक कुठेतरी तिने दिव्याची क्रिएटिव्हिटी आहे ती तिचा पूर्ण तिला अंदाज आला नाही असं मला वाटतं.
वयाच्या एकोणीसाव्या वर्षी दिव्यानं ग्रँडमास्टर किताबाला गवसणी घातली. महिलांमधील ती चौथी आणि देशातली एकूण अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर ठरली. एकाच स्पर्धेत ग्रँडमास्टरसाठीचे तीन नॉर्म मिळवून तिनं ग्रँडमास्टर किताबापर्यंत धडक मारली. बुद्धिबळपटूसाठी हा प्रवास किती खडतर असतो?
वयाच्या एकोणीसाव्या वर्षीच दिव्यानी तर ओपन ग्रँडमास्टर हा खिताब मिळवलेला आहे. मला हे नमूद करावं असं वाटतं की हे वय खूपच कमी आहे, परंतु कोनेरू हम्पीनी सोळाव्या वर्षी हा खिताब मिळवला होता आणि तिने त्यापूर्वीचे जे सगळे विश्वविक्रम जे आहेत जुडिथ पोलगारचे तो देखील तिने मोडला होता आणि तिने एक वलय आपलं तयार केलं वयाच्या सोळाव्या वर्षीच की पुरुषांची ग्रँडमास्टर किंवा ओपन ग्रँडमास्टर खुली खुल्या स्पर्धेतली ग्रँडमास्टर ती झाली. त्यापूर्वी एकच वर्षापूर्वी ती महिलांची ग्रँडमास्टर झाली होती. तर कुठेतरी हा एक खडतर प्रवास आहे, या दोघींनीही त्याला एक कुठेतरी एक वेसण घालून पटकन तो आपला पूर्ण केलेला आहे असं मला वाटतं. फारच कौतुकाची गोष्ट आहे. ग्रँडमास्टर होणं हे फार एक कठीण म्हणजे खडतर गोष्ट असते. ग्रँडमास्टर होण्यासाठी सव्वीसशे रेटिंगचा परफॉर्मन्स आपल्याला तीन वेळेला करायला लागतो आणि त्या कारणात तो प्रवास, तो परफॉर्मन्स करण्यासाठी, तो निकाल मिळवण्यासाठी त्यासाठी तुम्हाला कमीत कमी तीन ग्रँडमास्टर्स बरोबर खेळावे लागतं, कमीत कमी चार देशांच्या खेळाडूंबरोबर खेळावं लागतं आणि त्याचप्रमाणे ही जी संख्या आहे की एवढे गुण तुम्ही केलेच पाहिजेत, कधी कधी ते अकरामध्ये आठ गुण, कधी अकरामध्ये साडेआठ गुण, अशा प्रकारचं किती जेवढे तुमची तुमचे प्रतिस्पर्धी जेवढे जास्ती मातब्बर तेवढे तुम्हाला कमी पॉईंटमध्ये हा नॉर्म मिळू शकतो. परंतु असे तीन नॉर्म करणं हा एक फार खडतर प्रवास असतो. अर्थात थोडासा मला वाटतं की एक ग्रँडमास्टर खिताब हा थोडासा सोपा करायचा फिडेने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ठरवलं आणि मग तीनशे पेक्षा कमी ग्रँडमास्टर त्यापूर्वी होते, एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत तीनशे पेक्षा कमी ग्रँडमास्टर होते, पण दोन हजार चार मध्ये हा संख्या हजारच्या वरती गेली आणि आज मला वाटतं जवळजवळ दोन हजार ग्रँडमास्टर झाले. तर कुठेतरी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच की लाखो खेळाडूंमध्ये जेव्हा एखाद्यालाच किंवा फक्त अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद जणांना हे टायटल मिळतं, तर हा किती खडतर प्रवास आहे हे नंबरच आपल्या आपल्याला सांगतात की आपल्याला त्यासाठी जास्ती अभ्यास करायची गरज नाही.
दिव्या देशमुख हिनं आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा अभिमानाने फडकवला आहे. तिच्या कामगिरीविषयी आपण praveen thipse यांच्याकडून जाणून घेतलं. ठिपसे सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. श्रोतेहो, यानंतर आपण वळूयात क्रीडा क्षेत्रातल्या काही ठळक घडामोडींकडे. आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघाची घोषणा नुकतीच करण्यात आली. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात खेळणाऱ्या या संघात शुभमन गिलचं पुनरागमन झालं असून त्याच्याकडे थेट उपकर्णधारपद सोपवण्यात आलं आहे. आशिया चषकासाठी भारताचा संघ असा असेल: सूर्यकुमार यादव कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल, जितेश शर्मा, हर्षित राणा, जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, संजू सॅमसन, शिवम दुबे, रिंकू सिंग, अर्शदीप सिंग. राखीव खेळाडू असे असतील: यशस्वी जयस्वाल, प्रसिद्ध कृष्णा, वॉशिंग्टन सुंदर, रियान पराग, ध्रुव जुरेल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमकडून आगामी महिला एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे यजमानपदाचे हक्क हिरावून घेतले. आता बंगळुरूतील सामने नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर खेळवण्यात येतील. नव्या वेळापत्रकानुसार डी वाय पाटीलवर भारताचे सामने अनुक्रमे तेवीस आणि सव्वीस ऑक्टोबर रोजी न्यूझीलंड आणि बांगलादेश विरुद्ध होतील. तसंच वीस ऑक्टोबरला श्रीलंका आणि बांगलादेश लढत होईल. त्यानंतर तीस ऑक्टोबरला दुसरा उपांत्य सामना आणि दोन नोव्हेंबरला अंतिम सामना हा नवी मुंबईत डी वाय पाटील स्टेडियमवर खेळवण्यात येईल. मुंबई क्रिकेट असोसिएशनतर्फे नुकतंच M C A Sharad Pawar cricket म्युझियमचं अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी बी सी सी आय तसेच I C सीचे माजी अध्यक्ष शरद पवार, माजी क्रिकेटपटू लिटिल मास्टर सुनील गावस्कर आणि एम सी एचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वानखेडे स्टेडियममध्ये असणारे तसंच आठ हजार स्क्वेअर फूटवर उभारण्यात आलेलं हे जागतिक दर्जाचं म्युझियम बावीस सप्टेंबरपासून जनतेसाठी खुलं होईल. श्रोतेहो, या होत्या क्रीडा क्षेत्रातल्या ठळक घडामोडी. श्रोतेहो, आजचा kridavishwa कार्यक्रम इथेच संपवण्याची मला तुषार वैतीला अनुमती द्यावी. आता आपली भेट पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण आजच्या kridavishwa या कार्यक्रमात राज्यभरातील विविध खेळांच्या रम्य आठवणींबद्दल जाणून घेतलं मुंबईचे माजी नगरपाल आणि विविध क्रीडा संघटनांचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या डॉक्टर jagannathrao hegde यांच्याकडून. त्याचबरोबर नागपूरच्या दिव्या देशमुख हिने नुकतीच महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेला गवसणी घातली. तिच्या एकूण प्रवासाविषयी माहिती दिली महाराष्ट्राचे पहिले ग्रँडमास्टर praveen thipse यांनी. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं प्रतिभा बोढारे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे.